नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे मस्त असे कडकडीत असे मस्त ठिसूर असे लागणारे, मस्त चवीला खूप भन्नाट लागणारे असे स्वादिष्ट बेसन आणि गव्हाच्या पिठाचे स्वादिष्ट लाडू. चला तर बनवूया. गव्हाच्या पिठाचे लाडू बनवण्यासाठी मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आणि एक अर्धी वाटी मी बेसन पीठ घेतलं, चाळून घेतलं, चाळणीने चाळून घ्यायचं, कारण आपण गिरणीला दळायला देतो तेव्हा त्याच्यामध्ये एखादा गव्हाचा दाणा राहतो, बेसनामध्ये पण थोडी डाळगीळ राहते दळायची, तर ती अटकू नये म्हणून. याच्यानंतर याच्यामध्ये ओवा टाकायचा चोळून, थोडंसं तेल ठेवायचं मोहनासाठी, तापण्यासाठी, चवीपुरतं मीठ टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. तेल तापून टाकायचं, म्हणजे लाडू आतून मस्त असे कडम कडम लागतात, खूप चविष्ट लागतात. पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं, असं घट्ट पीठ मस्त घट्टसर असं चुरून घ्यायचं. हे तेल व्यवस्थित पिठामध्ये घोसळून घ्यायचं, थोडं थोडं पाणी शिंपडायचं पिठाला आणि मस्त घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. पीठ पातळ नाही मळायचं, घट्टसर पीठ मळायचं, घट्ट पीठ मळायचं, हळूवार मळायचं हे पीठ. पीठ मळायचं आणि याला अर्धा तास झाकून ठेवायचं पिठाला. अर्धा तासानंतर लाडू बनवायला घ्यायचे.
तिखट लागलं, पाणी प्यायचं.
अर्धा तास झाल्यानंतर बनवायला मी घेतले लाडू. तो थोडंसं पीठ काढून घ्यायचं आणि कोलपाटावरती याची लेवाळी अशी मस्त अशी एक लांब अशी लेवाळी बनवून घ्यायची
पाणी संपलं सांग.
आणि मस्त लाडूचा आकार देऊन घ्यायचा. असे सर्व लाडू या पद्धतीने बनवून घ्यायचे. मी सर्व लाडू या पद्धतीने बनवून घेतले.
नाही, एवढं
कढईमध्ये तेल ठेवलं तापण्यासाठी, तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर याच्यामध्ये लाडू तळून घ्यायचे.
छोट्या चमच्याभरच टाकले एवढी एवढी.
लाडू तळून घ्यायचे, मस्त लाल रंग येईपर्यंत लाडू असे खुसखुशीत भाजून घ्यायचे. खूप टेस्टी लागतात हे लाडू.
तिखट लागायला.
तुम्ही याला महिनाभर स्टोअर करून महिनाभर तुम्ही डब्यामध्ये लहान मुलांना दुपारच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी असे लाडू बनवून डब्यात ठेवू शकता आणि लहान मुलांना रोज तुम्ही दुपारच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी हे देऊ शकता. खूप चवीला भन्नाट लागतात हे लाडू.
दररोज
मी सर्व लाडू बनवून घेतले.
सर्व लाडू असेच मस्त तांबडा रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. मी ते अगोदर तळले ते मैद्याचे लाडू होते, ते महालक्ष्म्यांसाठी फुलोऱ्यासाठी बनवले होते. हे लाडू मी खाण्यासाठी असे मस्त लाल रंग येईपर्यंत हे लाडू भाजून घ्यायचे. खूप टेस्टी लागतात हे लाडू. बघा किती छान कलर आलेला आहे लाडूला. असेच भाजून घ्यायचे सर्व लाडू. सर्व लाडू मी तळून घेतले. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला एकदा नक्की भेट द्या. धन्यवाद.